नमस्कार, मी भाग्यश्री, Bhagyshri creation अँड ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला नथ बनवून दाखवणार आहे. बनवायला अगदी सोपी आहे आणि दिसायला खूप सुंदर असणार आहे. तर बऱ्याचशा ताईंची मला रिक्वेस्ट होती की ताई नथ बनवून दाखवा. खूप दिवस झाले मी व्हिडिओ बनवले नव्हते, का नाही बनवलं हे मी तुम्हाला नंतर सांगेलच, पण आज तुमची रिक्वेस्ट होती म्हणून मी तुम्हाला नथ बनवून दाखवणार आहे. तुम्ही ही नथ घरी नक्की ट्राय करून पहा. तर ही नथ बनवण्यासाठी आपल्याला काय काय मटेरियल लागणार आहे हे आपण पहिल्यांदा पाहून घेऊया. तर त्यासाठी अठरा गेजची वायर लागणार आहे गोल्डन. त्यानंतर आपल्याला झिरो पॉईंट थ्री एम एमची म्हणजे तीस गेजची वायर वायर लागणार आहे. त्यानंतर इथे मी हे गोल्डन टू एम एम साईजचे गोल्डन बिंदी बीड्स घेतलेले आहेत या पद्धतीचे. हे शायनी आणि खूप छान आहे, त्याचा कलरही लवकर जात नाही. त्यानंतर ग्रीन कलरचे सिक्स एम एम साईजचे हे क्रिस्टल घेतलेले आहेत आणि रेड कलरचे सुद्धा सिक्स एम एम साईजचे क्रिस्टल घेतलेले आहेत. तर आता आपण बनवायला सुरुवात करूया ही नथ. तर पहिल्यांदा आपल्याला ही जी अठरा गेजची वायर आहे ती कट करून घ्यायची आहे. तिचा एक तुकडा एक अंदाजे, तर एवढा तुकडा मी हा कट करून घेतलेला आहे. तर त्यानंतर आपल्याला याला असा गोल लूप देऊन घ्यायचा आहे नोज प्लायरच्या सहाय्याने. हे पहा, नथ बनवताना नेहमी अठरा गेजचीच वायर घ्यायची, कारण ती कशी कडक असते, म्हणजे किती जड वजनाची नथ असली तरी तू ती तुटत नाही या पद्धतीने. आणि त्यानंतर थोडासा आतल्या बाजूला अशी वळून घ्यायची आहे, म्हणजे कसं नाकाच्या आतील बाजूला ती बरोबर राहते या पद्धतीने. थोडंसं असं नथेचा टाईपचा आकार आपल्याला देऊन घ्यायचा या पद्धतीने. तर आता आपल्याला ही जी आपण तीस गेजची वायर घेतलेली आहे तिच्या साधारणतः अर्धा साधारणतः अर्धा मीटर वायर कट करून घ्यायची आपल्याला इथे. तरी तीस गेजची वायर कट केल्यानंतर आपल्याला याच्या सात बिंदी बीड्स टाकून घ्यायचे आहेत.
तर तुम्ही मी जसे गोल्डन बिंदी बीड्स घेते, तुम्ही इथं गोल्डन कलरचे साधे बीड्स घेऊ शकता किंवा मग तुम्ही क्रिस्टल वापरू शकता तुमच्या आवडतीच्या कलरचे, किंवा तुम्ही मोतीसुद्धा इथे वापरू शकता. म्हणजे तुम्हाला तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथे हे बीड्स घेऊ शकता. तर या पद्धतीने मी हे सात बीड्स टाकून घेतलेत. तर याला अशी थोडीशी इकडच्या बाजूने ही वायर सोडून याला आपल्याला एक राऊंड शेपचा राऊंड शेपचा याला राऊंड शेप देऊन घ्यायचा, गोल आकारात हे बांधून घ्यायचे. मी एक कमी मोती एक कमी बीड्स टाकला होता. आता हे सात टाकल्यानंतर या पद्धतीने या पद्धतीने व्यवस्थित याला लूप देऊन घ्यायचा आहे असा. हे पहा, तर हा लूप दिल्यानंतर आपल्याला ही जी नथ आहे ही जर ही जी अठरा गेजची वायर आहे त्यावर असा ठेवून घ्यायचा, बरोबर ह्या होलच्या वर ठेवायचा, म्हणजे हे दिसणार नाही. तर या पद्धतीने आणि इथे आपल्याला याला असा पी टाकून घ्यायचा आहे, म्हणजे या तारेला असा या पद्धतीने व्यवस्थित अटॅच करून घ्यायचं आहे. तर त्या छोट्या तारेचा पिया टाकल्यानंतर आपल्याला हे हे जी मोठी जी मोठी वायर आपण सोडलेली होती तिलासुद्धा आपल्याला इथं असं या पद्धतीने या अठरा गेजच्या वायरला गुंडाळून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला तिच्यात एक ग्रीन कलरचा क्रिस्टल ओवून घ्यायचा आहे, जो आपण सिक्स एम एमचा घेतला होता तो. या पद्धतीने हा सिक्स एम एमचा ओवून घ्यायचा आहे. आणि हे पहा, याच्यामध्ये बरोबर आपल्याला असा टाकून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित आपल्याला इथे या अठरा गेजच्या वायरला या पद्धतीने रॅपिंग करून घ्यायचं आहे. हे पहा, या पद्धतीने इथे व्यवस्थित गुंडाळून घ्यायचं आहे. तर इथे हे गुंडाळून घेतल्यानंतर आपल्याला बरोबर आता ह्या तीन तीन बीडच्या मधून या पद्धतीने रॅपिंग करून घ्यायचं आहे, दोन बीड सोडून तिसऱ्या बीडमधून.
या पद्धतीने व्यवस्थित रॅपिंग करून घ्यायचं आहे. या पद्धतीने रॅपिंग करून झाल्यानंतर म्हणजे कसं हे व्यवस्थित घट्ट या तारेवर बसतं. आपल्याला याच पद्धतीने आता काय करायचं आहे, या थ्री एम एमच्या म्हणजे तीस गेजच्या वायर गेजच्या वायरमध्ये आपल्याला परत सहा सात मणी टाकायचे, सात हे बिंदी बीड्स टाकून घ्यायचे आहेत आणि त्याला परत याच पद्धतीने असं इथे राऊंड शेप देऊन घ्यायचं आहे. राऊंडमध्ये याच्या शेजारीच ते या पद्धतीने असे बांधून घ्यायचे. या पद्धतीने बांधल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, इथे जे जी प्रोसेस आपण केली होती ना सेम तीच प्रोसेस आपल्याला करायची. परत ह्या गेज वायरमध्ये हा ग्रीन क्रिस्टल टाकून घ्यायचा आहे आपल्याला, एक सिक्स एम एमचा जो घेतला होता आपण तो. तर हा ग्रीन क्रिस्टल टाकल्यानंतर पुन्हा आपल्याला इथून असे या अठरा गेजच्या वायरला आपल्याला रॅप असं गुंडाळून घ्यायची ही तार आणि त्यानंतर पुन्हा आपल्याला दोन तीन तीन बीड्समधून रॅपिंग करून घ्यायचं आहे, जसं आपण इथे केलं होतं सेम त्याच पद्धतीने. तर या पद्धतीने आपल्याला हे रॅपिंग करून घ्यायचं आहे. या पद्धतीने रॅपिंग करून झाल्यानंतर पुन्हा ही जी गेज वायर होती ती आपल्याला इथे गुंडाळून घ्यायचे आणि याच पद्धतीने आपल्याला आणखीन एक तिसरं फूल करायचं आहे. तुम्हाला तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही आणखी दोन फुले म्हणजे चार फुलांची सुद्धा करू शकता, पण मी ते तीनच फुलांची करणार आहे. तर आणखीन एक फूल मी इथे असं बनवणार आहे. तर सेम याच प्रोसेसने आपल्याला इथे दुसरं फूल बनवून घ्यायचं आहे. आता मी इथे तिसरं फूल बनवते. तोपर्यंत जर तुम्हाला जर आणखीन वेगवेगळ्या नथीच्या डिझाईन शिकायच्या असतील तर कमेंट्समध्ये मला सांगा आणि तुम्ही जर चॅनलला अजूनही सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअरसुद्धा करत जा आणि व्हिडिओला लाईक पण करत जा आणि तुम्हाला आणखी नवीन काय शिकायला आवडेल तेही मला कमेंट्समध्ये सांगा.
मी तुमच्यासाठी असेच नवीन व्हिडिओ घेऊन येईन. आणि ही नथ घरी नक्की बनवून पहा, कारण खूप सोपी आहे. म्हणजे जर तुम्ही पहिल्यांदाच नथ बनवत असाल ना तर तुम्हाला अगदी सहज जमेल. असेच वेगवेगळे नथ नथेचे व्हिडिओसुद्धा मी तुम्हाला नवनवीन बनवून दाखवेल. पण त्यासाठी तुम्हाला तुम्हाला आणखी नवीन व्हिडिओ पाहिजेत का हे ते तुम्ही मला कमेंट्समध्ये सांगा. तुम्हाला ही नथ कशी वाटली हे सुद्धा मला सांगा. या पद्धतीने आपली नथ तयार होती. मी तुम्हाला रेड क्रिस्टलही घ्यायला सांगितले होते, ते मी असे या दोन फुलांच्या मध्ये इथे यूज करणार होते, पण ते काही मला छान वाटत नाही आहे, त्यामुळे एवढीच आपली नथ खूप छान दिसते म्हणून मग मी एवढीच ठेवणार आहे. आणखीन तुम्हाला वेगवेगळे व्हिडिओ दाखवेन, त्यामध्ये वेगवेगळे डिझाईनसुद्धा दाखवेल. आता ही तुम्हाला सिम्पलच दाखवली कारण तुम्हाला बनवायला सोपी जाईल म्हणून आणि सहज बनवता येईल म्हणून. तर आता ही हे तिन्ही फ्लावर्स कंप्लीट झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, ही अशी उरलेली जी आपली अठरा गेजची वायर आहे ती या पद्धतीने करून घ्यायची. हे पहा, आणि इथे एक आतल्या बाजूने राऊंड शेप देऊन घ्यायचा आहे या पद्धतीने. आणि आपली हे पहा राऊंड शेप दिल्यानंतर या पद्धतीने आणि आपली आपली ही नथ बनून रेडी झालेली आहे. पहा किती सुंदर दिसते.
पहा, दिसायला खूप सुंदर आहे. आणि हा व्हिडिओ आता तुम्ही नक्की तुम्हाला कसा वाटला हा मला कमेंट्समध्ये सांगा, कारण खूप साऱ्या ताईंच्या रिक्वेस्ट होत्या की नथीचा व्हिडिओ बनवा, म्हणून मी तुमच्यासाठी खास हा नथीचा व्हिडिओ बनवला आहे. तर तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. तर अशाच भेटूया पुन्हा एकदा अशाच एका नवीन नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.